पाथर्डीत आसरा नगर भागात कमरे इतके पाणी, महिला वर्गाचा संताप. पाथर्डी तालुक्यातील आसरा नगर भागात झालेल्या मुसळधार पावसामुळे रस्त्यावर कमरे इतके पाणी साचले आहे. त्यामुळे नागरिकांच्या हाल अपेष्टा वाढल्या असून महिला वर्गाचा संताप व्यक्त होत आहे. रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली असून शाळकरी मुले, महिला व वृद्ध नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. नगर परिषद प्रशासनाकडून पाणी उपसा अथवा निचरा करण्याची कोणतीही ठोस उपाययोजना न झाल्याने नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. दरवर्षी पावसाळ्यात हीच परिस्थिती निर्माण होते, पण समस्या कायमच राहते, असा आरोप स्थानिक महिलांनी केला. या भागातील जनजीवन विस्कळीत झाले असून अनेक घरांमध्ये पाणी शिरले आहे. नागरिकांनी तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर.
अ, नमस्कार, मी अक्षय वायकर, अ, Star India one मध्ये आपले अ, स्वागत करत आहे आणि आपण आलो आहोत आसरा नगरमध्ये. काय काय नाव तुमचं?
मी प्रवीण कुमार जनार्दन लाड, अ, राहणार आसरा नगर पाथर्डी. सध्या पावसामुळे इकडे पाणी जाण्याचे आउटलेटच नाही. वनदेव परिसरातून सर्व पाणी येऊन आमच्या घरापर्यंत पोहोचलेले. काही घरात अ, वन्य ब- सरपटणारे वन्य साप आढळून आलेले आहेत, तरी काही घरात पाणी आढळलेले. एक महिला आहे, एकट्याच राहतात, त्यांच्या घरात रात्रभर पाणी ते जागेच आहेत. तरी पण प्रशासनाला वेळोवेळी आम्ही अर्ज दिलेले आहेत. त्यांनी आम्हाला लाईटची कु- कुठल्याही प्रकारचे विजेचे काम नाहीत गल्लीमध्ये. तसेच रस्त्याचे दोन वर्ष झाले रस्ता मंजूर असून सुद्धा रस्त्याचा पाठपुरावा करून देखील ते आम्हाला रस्ता बनवून देणार. तसेच प्र- वे- प्रत्येक घराच्या आजूबाजूला परिसरात इथे एवढं तुडुंब पा बाहेर पडता प- पडण्यासाठी मार्ग नाहीये. तरी प्रशासनाने जर लवकर दखल दोन दिवसात घेतली नाही तर मी आंदोलनाचा इशारा देत आहे.
हे आणखीन अ, यांची पण आपण अ, घेऊयात की यांना पण काय अ, इथं हे करावं लागतात. इथं पाणी खूप साचलं आहे आणि अ, इथं म, त्यांना जाण्यासाठी पण रस्ता नाहीये आणि त्यांच्या घरात पण अ, पाणी हे शिरलेलं आहे. तर अ, तुम्ही तुमचं काय म- हे आहे?
आम्ही नमस्कार, मी दोन हजार पंधरा पासून आसरानगर येथे रहिवासी रहिवासी आहे. आम्ही आतापर्यंत नगरपालिकेचं संपूर्ण नियमित कर भरत आहोत आणि आम्ही वारंवार नगरपालिकेला विनंती केली आहे की या ठिकाणी आम्हाला कुठल्याच मूलभूत सुविधा उपलब्ध नाही आहेत. प- प्रथम रस्त्याचा प्रश्न होता, आम्ही खूप दिवसापासून रस्त्याची मागणी केली, परंतु तोही आम्हाला अजून व्यवस्थित रस्ता दिलेला नाही. तोच त्याचबरोबर या ठिकाणी जो गटारीचा विषय होता ते पाणी सुद्धा याची व्यवस्थित विल्हेवाट लागलेली नाही. आणि आज जर पाहिलं तर या ठिकाणी आमच्या या उपनगराला संपूर्ण तलावाचं स्वरूप आलेलं आहे. आम्ही आज सकाळी या ठिकाणी आमच्या उपनगरामध्ये साधारणतः साडेतीन ते चार फूट उंचीपर्यंत पाणी होतं. आम्हाला कुठल्याही प्रकारे इथून बाहेर जाता येत नव्हतं आणि आमचे कुठले काम आम्हाला करता येत नव्हते. आम्ही खूप विनंती करून पाहिली, परंतु कुठलाही प्रशासन आम्हाला आजपर्यंत पाहिजे तसं सहकार्य केलेलं नाही. आम्ही नियमित घरपट्टी पाणीपट्टी भरत असून सुद्धा आम्हाला कुठल्याही सुविधा उपलब्ध होत नाहीत. आज तर संपूर्ण डोंगर भागातलं वनदेवाचं पाणी या ठिकाणी आलेलं आहे आणि आमचा संपूर्ण बाहेरच्या जगाशी संपर्क तुटलेला आहे.
मी आशा महाजन. इथं या पाण्यामुळं आणि अं, झाडामुळं त्याच्यामुळं साप ते निघते, तर त्या जर एखाद्या लेकराला काही झालं तर याची जबाबदारी कोण घेईन? शासन घेईन का? आम्ही सरळ त्यांना प्रश्न विचारतो ना, आमच्या लेकरांची काय सोय? दोन साप सकाळपासून धरून नेले तर दोन सुटले सुटलेत हातातून.
म्हणजे म्हणजे काय तुम्हाला म्हणजे इथं जाण्यासाठी रस्ता पण नाही का?
रस्ता पण नाहीये, पाणी हे ब- सगळीच गैरसोय आहे इथं, सगळी रस्ता नाहीये. किती दिवसापासून सांगायचं तर रस्ता नाल्या नाल्या नाहीये, तर हे पाणी सगळं घरात जातंय. काही त्या मावशी एकट्या राहत्या, त्यांच्या इथं त्यांना सोबत कोणीच नाही. अक्षरशः रात्रीपासून त्यांच्या म्हणजे त्यांना गेटचं कुलूप सुद्धा उघडता येत नाही.
अच्छा, अशी लोकांची अवस्था आहे. अं, प्रशासनाला लवकरात लवकर मदतीची हे हाक अं, देत आहेत की लवकरात लवकर यांना मदत मदत भेटावी.
हा, आमच्या इकडे आता रस्त्याने सगळं पाणी चाललंय. ह्यांनी जर काही रोगराई वाढली किंवा काही झालं, आणि पहिल्यापासून आमचे रोडचे काम नाही, सगळ्या गल्लीनी रोड झालेत, गटार झालेत. आणि जर आता यावर दिवाळीपर्यंत सगळं जर झालं नाही तर आम्ही नगरपालिकेला सगळेजण मत द्यायला हेच करणार, बरिश बहिष्कार टाकणार आमची अख्खी गल्ली.
तर अं, त्यांच्यासोबत पण आपण चर्चा करूयात. अं, आजी, काय तुम्हाला काय हे वाटतंय की रोडवरून अं, पाणी हे करतंय?
नमस्कार, मी लता महादेव शिसार, आसरानगर मध्ये राहतो. इथं कुणी लक्ष देत नाही, रस्त्याकडे नाही, नाल्याकडे नाही. आज इतका पाऊस झाला आणि सगळं वनदेवच्या डोंगरामधले पाणी इथं आलं. मी माझा नातू घेऊन सकाळपासून उपाशी बसलेले. तुम्ही जर याचं हे नाही केलं तर आम्ही तिथं आंदोलन करू, हे करू. तुम्ही काळजी घ्या. नाही काळजी घेतली तर याच्यावर काही झालं तर तुमच्या कारवाई करू.
कॅमेरामॅन चंद्रकांत वाकुरेसह अं, अं, अक्षय वायकर.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.